नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. योगेश कदम तुम्ही मंत्री झाला की 3000 कोटी रुपये द्या, योगेश कदम यांच्या प्रचार सभेत रामदासभाई कदम यांचं वक्तव्य. उध्दव ठाकरेंना लाज वाटली पाहिजे, आमदार योगेशदादा कदम. असा पंतप्रधान होणे नाही, रामदासभाई कदम यांचे उद्गार. 100 रुपयांचा स्टॅम्प बंद, सर्वसामान्यांना भुर्दंड, सरकारचा निर्णय. जिल्ह्यात यंदा 24% जास्त पाऊस तर 29 कोटीचं नुकसान. सविस्तर वृत्त. मला अभिनंदन करायला पाहिजे एकनाथ शिंदे यांच्या शासनाचं, मला अभिनंदन करायला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांचं आणि अजितदादांचं, कारण यांनी कोकणासाठी मोठा निर्णय घेतला. ठिकठिकाणी साखळी बंधारे बांधून नियोजन संदर्भात निर्णय घेण्यात आला. 67 TMC कोयनेचं वाहून जाणारं पाणी अडवण्यासंदर्भात निर्णय झाला. मी मंत्री असताना हा निर्णय घ्यायला भाग पाडलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना संबंधित प्रस्ताव दिल्लीला पाठवण्यात आला. दिल्लीवरून तो मंजूर होऊन आला आणि आता एकनाथ शिंदे यांनी यावर एक सल्लागार समिती बसवली. यासाठी त्यांनी निधी दिला. रामदासभाई कदम पुढे म्हणाले, योगेशदादा कदम तुम्ही मंत्री झालात की 3000 कोटी रुपये द्या आणि कोयनेचं पाणी शेतीसाठी वापरायला येऊ द्या. कालव्यांना पाणी कोकणात गेलं पाहिजे. पाण्यावर भाजीपाला तयार करायचा, भाजीपाला खरेदी करायचा, भाजीपाला एक्सपोर्ट करायचा, अशा प्रकारचं भाष्य जाहीर सभेत रामदासभाई कदम यांनी केलं. योगेशदादा कदम यांच्या प्रचार सभेत रामदासभाईंनी योगेशदादांच्या कामाचं कौतुक देखील केलं.
मला अभिनंदन केलं पाहिजे एकनाथ शिंदे यांच्या शासनाचं, मला अभिनंदन केलं पाहिजे देवेंद्रजी फडणवीस यांचं, मला अभिनंदन केलं पाहिजे आमच्या अजितदादांचं. कोकणासाठी एक मोठा निर्णय घेतलाय की भविष्यामध्ये हे जे सगळं पाणी वाहून जातं, हे पाणी आता पक्क्या बंधाऱ्याच्या माध्यमातून ठिकठिकाणी अडवायचं. एक त्यांनी व्यवस्थापन निर्माण केलं त्यासाठी, पाण्यासाठी पाटबंधारे घ्यायचे आहेत, जलसंधारणाच्या माध्यमातून बंधारे घ्यायचे आहेत, पण त्याही पलीकडे साखळी बंधारे बांधून ते पाणी ठिकठिकाणी अडवायचं आणि कोकणाचं पाण्याचं दुर्भिक्ष कायमचं संपवायचं. हा निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतला. मला त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे बांधवांनो. आणखी एक निर्णय घेतलाय, कोयनेचं 67 TMC पाणी हे जाऊन समुद्राला मिळत आहे. अनेक वर्षापासून आपण पाहतोय बांधवांनो. त्यासाठी मी स्वतः प्रयत्न केले. मी कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायला भाग पाडला. त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी तो प्रस्ताव दिल्लीमध्ये पाठवला. बांधवांनो, दिल्लीतून हा प्रस्ताव मंजूर होऊन आला. एकनाथजी शिंदेनी आता सल्लागार समिती नेमली, सर्वे करण्यासाठी निधी दिला, सर्वेचं काम चालू झालं. आता योगेश दादाला मी एवढं सांगेन, दादा तुम्ही मंत्री झालात की पहिल्यांदा 3000 कोटी रुपये द्या आणि ह्या कोयनेचं पाणी माझ्या कोकणातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये कालव्यानं खेळलं पाहिजे, कालव्यानं गेलं पाहिजे. प्रत्येक गावात 2-2 3-3 वेळेला आमची पिकं निघाली पाहिजेत. प्रत्येक गावामध्ये आमच्या फळबागा तयार झाल्या पाहिजेत. आणि त्या फळबागा झाल्या की दादाचं जे दृष्टिकोन पुढचा आहे, दादा सांगितलं त्यांनी काय कामं केली आहेत ते. त्यांनी जामग्यामध्ये एक 10 कोटीचं कोल्ड स्टोरेज मोठं उभं केलंय. काम झालं. 3 मोठे कोल्ड स्टोरेज दादाने केलेत. आणि दादाची संकल्पना अशी आहे, खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण आणि गुहागर या 5 तालुक्यामध्ये जेवढी जमीन ओलिताखाली येते त्या ठिकाणी भाजीपाला काढायचा, तो सगळा भाजीपाला बांधावर जाऊन विकत घ्यायचा बाजारभावानं, त्या कोल्ड स्टोरेजमध्ये आणायचा, सगळा भाजीपाला एक्सपोर्ट करून टाकायचा आणि त्यातून जे पैसे येतील त्या पैशातून गरीब शेतकऱ्यांना मोफत खत, मोफत बियाणं, मोफत प्रशिक्षण. बांधवांनो, भगिनींनो, 2 वर्षामध्ये 10,000 शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे ध्येय आमच्या दादाच्या योगेश दादाचं आहे.
योगेशदादा कदम यांनी उद्धव ठाकरेंवर कडक शब्दात टीका केली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण झालं असून मराठी माणूस आणि मराठी भाषा टिकावी यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी प्रयत्न केलेत असं सांगत त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी एकदाही प्रयत्न केला नाही, उद्धव ठाकरेंना याची लाज वाटली पाहिजे अशी बोचरी टीका उद्धव ठाकरेंवर करत त्यांना लक्ष्य केलंय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे भाषा अधिक समृद्ध होईल, त्यासाठी स्वतंत्र निधी मिळेल, ज्यामुळे मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार वेगानं होईल. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांचं योगेश दादांनी अभिनंदन केलंय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार देखील मानलेत.
दर्जा मिळाला आहे. अनेक नाही, मला वाटतं वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. बाळासाहेबांनी मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी माणूस टिकला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला महत्त्व प्राप्त झालं पाहिजे, ह्यासाठी आयुष्यभर वंदनीय बाळासाहेबांनी संघर्ष केला. आणि ज्या वेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला एकदाही त्या व्यक्तीने केंद्रापर्यंत पाठपुरावा केला नाही त्या की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे म्हणून लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेबांचा वारसा आम्ही घेऊन जातोय, बाळासाहेबांचं रक्त आमच्याकडे आहे, आम्ही त्यांचे सुपुत्र आहोत. पण बाळासाहेबांना जे अपेक्षित काम होतं त्या शिंदेसाहेब करतायत, आज महायुती सरकार करतंय. आणि नरेंद्र मोदी साहेबांचे खरोखर मी मनापासून आभार मानतो, कारण अभिजात दर्जा ज्यावेळेला मिळतो त्याला मराठी भाषा संबंध देशामध्ये जी पोचली आहे त्याला महत्त्व प्राप्त होतं, निधी उपलब्ध होतो आणि मराठी भाषा टिकवण्यासाठीच्या अनेक योजना तिथे राबवल्या जातात. आणि नक्कीच त्याचा उपयोग आज मराठी भाषा वाढवण्यासाठीचा होईल, ह्याचा आम्हाला मराठी म्हणून सार्थक अभिमान आहे.
Thank you. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदींना सॅल्यूट करत कृतज्ञता व्यक्त केली. महाराष्ट्र आणि मराठी माणूस तुम्हाला कधीही विसरणार नाही. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर स्तुतीसुमने उधळण्यात आली असून यावेळी त्यांनी अनेक पंतप्रधान झाले आणि गेले, पण मराठी माणसाला आणि मराठी भाषेला केवळ नरेंद्र मोदी यांच्यामुळेच न्याय मिळाला. मराठी भाषा ही फाटके कपडे आणि सोनेरी मुकुट घालून मंत्रालयाच्या दारात उभी असल्याच्या कुसुमाग्रज यांच्या साहित्याची रामदासभाई कदम यांनी आठवण करून दिली. आजचा दिवस खऱ्या अर्थानं सोनेरी अक्षरांनी लिहून ठेवण्यासारखा आहे, असंही मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहावा असा मराठी भाषेसाठी हा कालचा दिवस महाराष्ट्राचा होता असं मी म्हटलं तर चुकीचं म्हटलं असं मला वाटणार नाही. खरं तर कुसुमाग्रजांनी असं म्हटलं होतं, मराठी भाषा ही मंत्रालयाच्या दारावरती फाटके कपडे घालून डोक्यावरती सुवर्णाचा मुकुट घालून उभी आहे वर्षानुवर्ष, आणि मला न्याय कधी मिळणार आहे अशी मागणी ही मराठी भाषा करते असं कुसुमाग्रजांनी म्हटलं होतं. विशेषतः फाटक्या कपड्यांचा उल्लेख त्यांनी त्यांच्या त्या कवितामध्ये केला होता. पण आज मला अतिशय आनंद होतोय सांगायला की या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मराठी माणसाला, महाराष्ट्राच्या मराठी भाषेला आज सन्मान मिळवून दिला आहे, स्वाभिमान मिळवून दिला आहे. मी आदरणीय पंतप्रधानजी ज्यांनी अभिजात दर्जा दिला आहे मराठी भाषेला, त्यांना या संबंध महाराष्ट्राच्या वतीनं सॅल्यूट करतो मी, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो मी, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि मी एवढं सांगेन, अनेक पंतप्रधान आले आणि गेले, अनेक राज्य येऊन गेले, अनेक पक्षाचे इथं सत्ता येऊन गेली, पण शेवटी महाराष्ट्राच्या मराठी माणसाला, मराठी मातीला, मराठी भाषेला न्याय कोणी दिला असेल तो पंतप्रधानजी नरेंद्र मोदी यांनी न्याय दिला. मोदीजी, हा महाराष्ट्र आपल्याला कदापि विसरणार नाही, एवढंच या क्षणांचं सांगेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकारी दस्तऐवज असो किंवा साधी नोटरी करायची असो, तसेच बँकेतून कर्ज घ्यायचं असो, सर्वसाधारणपणे नागरिकांना किमान 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरून दस्तऐवज तयार करता येत होता. मात्र यापुढे 100 आणि 200 रुपयांचे स्टॅम्प पेपर इतिहास जमा होणार आहेत, कारण आता किमान 500 रुपयांच्या स्टॅम्पवरच खरेदी, नोटरी हक्क किंवा प्रतिज्ञापत्र दिलं जाणार आहे. राज्य सरकारनं मुद्रांक शुल्क वाढीचा निर्णय घेतल्यामुळे महसूल विभागाकडून आता केवळ 500 रुपयांचे स्टॅम्प जारी केले जातील. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. राज्य शासनानं सरकारचा महसूल वाढवण्यासाठी हा निर्णय घेतल्याची माहिती मिळते. तहसील किंवा महसूल कार्यालयात अवघ्या 100-200 रुपयात स्टॅम्प केले जात. वैयक्तिक कारणांसह बँक आणि विविध कामांसाठी केल्या जाणाऱ्या प्रतिज्ञापत्रासह साठेखतानंतरचं खरेदी खत, हक्क सोडपत्रासाठी आता 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क मोजावं लागणार आहे. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेसह विविध प्रकारच्या योजनांवर कोट्यावधी रुपयांची खैरात केल्यामुळे अन्य योजनांसाठी निधी कमी पडू लागल्याचं चित्र आहे. त्यामुळे महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी मुद्रांक शुल्कात वाढ केल्याची चर्चा महसूल खात्याअंतर्गत बोलली जाते. ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर सरकारनं लाडकी बहीण योजनेसह विविध योजनांसाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद केली. त्यामुळे आता महसूल वाढवण्यासाठी नवनवीन प्रयोग केले जात आहेत. सरकारी कार्यालयातील कामांसाठी मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय यापूर्वी झाला आहे आणि त्यामध्ये कोणताही बदल झाला नसल्याची माहिती आहे. पावसाळ्याचा हंगाम आटपला असून यंदा जिल्ह्यात समाधानकारक पाऊस पडला. यावेळी पावसाने 4200 मिलीमीटरची विक्रमी सरासरी गाठत सरासरीच्या 24% पाऊस जास्त पडलाय. तर यंदाच्या पावसाळ्यात तब्बल 29 कोटीचं नुकसान जिल्हाभरात झाल्याचं दिसतंय. यंदाच्या पावसाळ्यात जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 5 वेळा पूरस्थिती निर्माण झाली. या कालावधीत सुमारे 350 लोकांना सुरक्षित जागी स्थलांतरित करावं लागलं.
जिल्ह्यातील प्रमुख नद्यांनी अनेकदा इशारा पातळी ओलांडल्यामुळे आसपासच्या गावांवर पुराची टांगती तलवार होती. यामुळे ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली होते. या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात घरे, गोठे, जनावरे, दुकाने यांच्यासह विविध सार्वजनिक मालमत्तांचं मिळून एकूण 29,43,13,000 रुपयांचं नुकसान झालंय. तर यंदाच्या हंगामात पाऊस बळींची संख्या 5 वर गेली. अनेक भागात अतिजोरदार पावसानं भात शेती पाण्याखाली जाऊन पिकांचं नुकसान झालं. त्याचा फटका जिल्ह्यातील सुमारे 2204 शेतकऱ्यांच्या 127 हेक्टर क्षेत्रातील खरीप लागवडीला बसला. या कालावधीत शासकीय मालमत्तांचं सुमारे 12 कोटी 56 लाखाचं नुकसान झालंय. यामध्ये 62 शाळा, 17 अंगणवाड्यांचा समावेश आहे. वैयक्तिक मालमत्तांमध्ये घर, गोटे आणि पडवी आदींची 16,34,56,000 हानी झाली आहे. यामध्ये 977 घरांचा, 142 गोट्यांचा आणि 538 दुकानांचा समावेश आहे. मुंबई विद्यापीठ आयोजित आंतरमहाविद्यालय कबड्डी स्पर्धा 2024 या खेड तालुक्यातील भरणे येथील नवभारत हायस्कूलच्या मागे असणाऱ्या तुकाराम बाबूराव कदम कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयात आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा यांच्या हस्ते शनिवारी सकाळी करण्यात आलं. 4 दिवस होणाऱ्या या स्पर्धेत मुंबई विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या कोकण विभागातील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून स्पर्धेमध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथून 36 संघ हजर झाले. सदर स्पर्धेकरता Gurukul college Chiplun, V V Dalvi Talere college, Doshi Vakil college Goregaon, APS college Nagothane, MS Jagtap college Mahad, SND college Kolad, Patpanhale college Guhagar, Dnyandeep college Boraj, Bharat Shikshan Sanstha Ratnagiri, Gharda institute Lavelle, doctor VK Vengurla college, Tuba Kadam college Bharne, JN Paliwala college Pali, doctor PK college Pen, SRM college Chiplun, SRM college Kudal, DBJ college Chiplun, SM college Poladpur, ANC college Sawarde, Anandrao Pawar college Chiplun, JSM college Alibag, LSPM Chavandi, GM Vedak college Tale, SP Hekshete college Ratnagiri, Gogte Walke Bandra, NSS college Sangameshwar आणि इतर महाविद्यालयातील संघांनी यामध्ये सहभाग घेतला. या स्पर्धा 5 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीत होणार आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यात प्रथमच आंतरमहाविद्यालयीन कबड्डी स्पर्धांचं आयोजन खेड तालुक्यातील नवभारत हायस्कूल येथे करण्यात आल्यामुळे तालुकावासियांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नवभारत हायस्कूलचे संचालक, व्यवस्थापक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यासह रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन प्रयत्न करत आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट तुल डफळे, सचिव कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड, बाबाजीराव जाधव अध्यक्ष रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक लिमिटेड, शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, खेड कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, तसेच कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेडचे अध्यक्ष गोवळकर, सहसचिव धुमक, खजिनदार बैकर आणि मुंबई विद्यापीठाचे विविध पदाधिकारी, CA Naik, निवड समिती अध्यक्ष आणि कोकण झोन कबड्डी असोसिएशनचे सचिव शशांक उपशेट्टे, कबड्डी स्पर्धेचे प्रमुख पंच पांडुरंग विटमल, तुबा कदम कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य VN Salunke, Navbharat high school आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य Sonwalkar, Rajguru sir, Phage sir, Ambede sir, Bendre, Ravindra Baikar, Suraj Jadhav आणि क्रीडा प्रमुख जयवंत पालाडे, प्राध्यापक कांबळे सर आणि सूरज जाधव व क्रीडा प्रमुख जयवंत पाताडे, प्राध्यापक कांबळे सर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आणि आज पहिल्यांदा माझं कुणबी शिक्षण संस्थेमध्ये येणं झालं. डफळे साहेब असतील, धुमक गुरुजी असतील, बाबूजीराव जाधव साहेब असतील, गोळकरजी अध्यक्ष असतील, साळुंखे गुरुजी असतील, या सगळ्यांनी मला निमंत्रित केलं होतं आणि पहिल्यांदा माझं आज इथे येणं होतं आहे. मनोगत व्यक्त करत असताना देखील मी शब्द दिलेला, आश्वासन दिलेलं आहे, मला वचन दिलेलं आहे की संस्थेला जी काही मदत लागेल ती करायची माझी तयारी आहे. खेड तालुक्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्था अजून मोठ्या झाल्या पाहिजेत, त्यांचा विस्तार वाढला पाहिजे. या संस्थांना प्रशासनाच्या माध्यमातून जी काही ताकद देता येईल ती ताकद आमच्या लोकप्रतिनिधींनी दिली पाहिजे. ह्यासाठीची नक्कीच माझी देखील तयारी आहे. नक्कीच आम्ही ह्यापुढे समन्वय वाढवू. आज कबड्डीच्या निमित्ताने जरी येणं झालेलं असलं तरीसुद्धा अमितने देखील एक जुनी आठवण बोलावून दाखवली. तुबा कदम साहेबांच्या 61व्या वाढदिवसाच्या निमित्ताने रामदासभाई 1996 साली पहिल्यांदा संस्थेमध्ये आले होते आणि त्यानंतर इतक्या वर्षानंतर आज माझं इथे येणं होतं आहे. नक्कीच जुन्या आठवणींना देखील उजाळा संस्थेच्या इथे पदाधिकाऱ्यांनी दिला आणि माझ्या संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांची वाटचाल ही यशस्वीरित्या ह्याच पुढे चालत राहो अशी माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
गेल्या काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम यांना गुहागरमधून उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू झाली आणि त्याच्यावर वादही सुरू झाले. मात्र या सर्व गोष्टींवर अद्यापही विपुल कदम यांचं मौन असून त्यांनी आज माध्यमांशी बोलताना केवळ गुहागर ही माझी कर्मभूमी आहे आणि संधी मिळाली तर नक्कीच काम करणार अशी पहिली प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिली. 2009 पासून माझे वडील गुहागर मतदारसंघात शिवसेना पक्षासाठी कार्यरत असून विकास कामांच्या माध्यमातून माझं काम त्या ठिकाणी सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र यावेळेस माध्यमांशी बोलताना गुहागरच्या उमेदवारीवर बोलणार नाही, तो निर्णय पक्षाचे वरिष्ठांचा आहे, मात्र संधी मिळाल्यास ताकदीने काम करणार असं सांगत सावध प्रतिक्रिया विपुल कदम यांनी यावेळी दिली आहे. संभाव्य उमेदवारीच्या चर्चेनंतर आज शनिवार रोजी विपुल कदम हे पहिल्यांदाच गुहागरच्या दौऱ्यावर आले असून शृंगारतळी बाजार येथील संपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील विपुल कदम करणार असल्याची माहिती समोर येते.
आणि कित्येक महिने मी यांच्याशी चर्चेमध्ये कित्येक प्रश्न आम्ही लोकांनी मिळून आज सोडवलेत गुहागरच्या विकासासाठी. आणि मला म्हणजे खूप आनंद होतोय ते गोष्ट सांगून की आम्ही आज अ कार्यकर्ता एकमेकांच्या संपर्कात राहिलो, कार्यकर्ताच म्हणून आम्ही एकमेकांचं काम बघितलंय. आणि मी इकडचा एक नागरिक, खेड तालुकामधला एक नागरिक, जे माझं गुहागर एक असं समजून चाललं कर्मभूमी पण आहे, कारण की माझ्या वडिलांनी 2008 पासून मला वाटते शिवसेनेसाठी किंवा शिवसेनेच्या सर्व कामासाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे. माझा परिवार हे शिवसेनेसाठी खूप अगोदरपासून काम करत आहे. तर म्हणून मला वाटत नाही मी इकडून काही ॲज अ कार्यकर्ता जर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली की मगाशी जसं मी बोललो की हा निर्णय वरचे वरिष्ठ नेत्यांचा आहे, हा निर्णय माझा नाही आहे आणि मी ह्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया देण्याइतका मी मोठा नाही.
नाही, संधी मिळाली आपल्याला तर असं
संधी मिळाली तर आम्ही नक्कीच ह्याच्यावरती विचार करू, आम्ही ह्याच्यावरती ताकदीने काम करू. आणि मला वाटतंय आज मी सर्वांची जे बल बघतोय शिवसेनेचं, तर आम्ही नक्कीच काम करू, मी एवढं सांगू शकतो.
मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये विद्यार्थ्यांसाठी मिशन IAS अमरावतीचे डायरेक्टर डॉक्टर नरेशचंद्र काठोळे यांचं मार्गदर्शनपर सेमिनार संपन्न झालं. सेमिनारच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवर mission IAS Amravati director doctor Nareshchandra Kathole यांचं रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी Dnyandeep college of science and commerce Morwande बोरदचे मुख्याध्यापक डॉक्टर उमेश कुमार बागल सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर मिशन IAS अमरावतीचे डायरेक्टर माननीय डॉक्टर नरेशचंद्र काठोळे यांनी संपूर्ण भारतातील तब्बल 23 राज्यांमधून आतापर्यंत 15,000 स्पर्धा परीक्षा कार्यशाळा घेऊन उल्लेखनीय कार्य ते करतायत. आतापर्यंत त्यांनी 73 पुस्तकं प्रकाशित केली आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 43,000 पेक्षा अधिक विद्यार्थी IAS ची तयारी करतायत. रोटरी शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सर्वप्रथम IAS अभ्यासक्रम आणि संपूर्ण प्रवास कसा असतो हे समजावून सांगितलं. त्यांनी IAS ही भारतातील एक महत्त्वाची नागरी सेवा आहे, ज्याचा मुख्य उद्देश सरकारी धोरणं अंमलात आणणं आणि देशाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणं आहे. यामार्फत अशा लोकांची निवड केली जाते ज्यांच्याकडे सरकारी धोरणं राबवण्याची आणि प्रशासकीय कामं करण्याची क्षमता आहे असं सांगितलं. यासाठी काही स्टेप्स आहेत ज्यांचं पालन करून IAS होण्याचं तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता असंही सांगितलं. कोणतीही तयारी करताना दुसरा काम काय करतोय याचा विचार करू नका, आपण स्वतः काय करू शकतो याचा विचार करा. IAS मध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर नियमित वर्तमानपत्र वाचा, इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतचा अभ्यासक्रम अभ्यासा. अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांनी आपलं व्यक्तिमत्व तणावमुक्त आणि चेहरा तेजस्वी ठेवावा असंही सांगितलं. अभ्यासाच्या तयारीमध्ये IAS परीक्षा तयारीची ABCD सांगितली, जिचा वापर विद्यार्थ्यांना भविष्यात नक्कीच होईल. विद्यार्थ्यांनी सध्याच्या युगात सोशल मीडियाच्या आहारी न जाता आपलं ध्येय निश्चित करून त्याच्या पूर्ततेकडे वाटचाल करावी असं ते म्हणाले. शेवटी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या शंकांचं त्यांनी निरसन केलं आणि यावेळी त्यांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटण्यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांना आभारपत्र देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या मार्गदर्शनपर शिबिराला शुभेच्छा दिल्या. आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी CBSE national योगासन कॉम्पिटिशन 2024-25 LP Savani academy Surat, Gujarat येथे संपन्न झालेल्या स्पर्धेमध्ये खेड रोटरी स्कूलचे विद्यार्थ्यांनी ट्रॅडिशनल इव्हेंट प्रकारामध्ये सिल्वर मेडल प्राप्त केल्याबद्दल लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने या विद्यार्थ्यांचं आणि प्रशालेचं अभिनंदन करण्यात आलं. आयुष विक्रांत पाटील, श्री अविनाश दळवी, श्लोक दळवी, शाश्वत विश्वनाथ धुमाळ, स्पंदन गौरव धामणे हे विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.